मित्रांनो, थंडीच्या दिवसात आज मी तुम्हाला कॅल्शियमने भरपूर इम्युनिटीला बूस्ट करणारे असे शक्तिवर्धक हेल्दी लाडू बनवून दाखवणार आहे, जे खायला खूपच चविष्ट लागतात व तुमच्या इम्युनिटीला बूस्ट करून तुमची प्रतिकार शक्ती वाढवणार व सर्दी खोकलाही छुमंतर करणार. तर चला वेळ न घालवता पटकन इम्युनिटीला बूस्ट करणारे शक्तिवर्धक लाडू बांधूया. तर हे कॅल्शियमने भरपूर शक्तिवर्धक लाडू बनविण्यासाठी सर्वात आधी आपण इथे अडीचशे ग्रॅम खोबरं व अडीचशे ग्रॅम खारीक घेतली आहे. तर आपण खारीक आणि खोबऱ्याचे असे लहान लहान तुकडे करून घेतले आहे. सोबतच आपण इथे काही ड्रायफ्रूट घेतले आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये अर्धी वाटी बादाम. मित्रांनो, बादाममध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. अर्धी वाटी पंपकिन सीड्स म्हणजे कद्दूचे बिया, जे ब्रेनसाठी खूपच शक्तिवर्धक असतात, व वन फोर कप खरबुजाचे बिया, जे हेल्थसाठी खूपच फायदेमंद असतात, व अर्धी वाटी गोडंबी. मित्रांनो, गोडंबी पण खूपच पॉवरफुल असते, जे आपल्या इम्युनिटीला बूस्ट करते, व अर्धी वाटी काजू. काजूमध्ये पण भरपूर प्रमाणात झिंक असते, व वन फोर कप डिंक घेतला आहे, जे हेल्थसाठी खूपच शक्तिवर्धक असते व आपल्या इम्युनिटीला बूस्ट करते. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जे ड्रायफ्रूट घ्यायचे असेल ते तुम्ही वापरू शकता, जसे अक्रोड, पिस्ता वगैरे वगैरे. तर चला सर्वात आधी आपण खोबरं आणि खारीकला ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर आपण खोबरं आणि खारीकला सोबतच ग्राइंड करूया, कारण खारीक कडक असते ना, तर खोबऱ्यासोबत ग्राइंड केल्याने ते लवकर ग्राइंड होते. तर पहा, आपण याला असं जाडसर ग्राइंड करून घेतलं आहे. तर आपण याला एका प्लेटीत काढून साईडला ठेवून देऊ. आता आपण ड्रायफ्रूटला हलकंसं तळून घेऊया. तर सर्वात आधी आपण डिंकाला तळून घेऊ. त्यासाठी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. तर यात दोन चमचे तूप टाकूया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे आणि तूप तापल्यावर याच्यात थोडं थोडं करून डिंक टाकूया. पहा, डिंक किती छान फुलून आलेला आहे. तर याला असा एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आणि उरलेला डिंकही याप्रमाणे तळून घेऊया. असं थोडं थोडं करून डिंक तळल्याने डिंक छान तळल्या जाते, कच्चं राहत नाही. तर पहा, आपण पूर्ण डिंकाला तळून घेतला आहे. तर सध्या आपण याला साईडला ठेवून देऊ. आता परत त्याच कढईमध्ये टाकूया आणखीन दोन चमचे साजूक तूप आणि तूप तापल्यावर याच्यात टाकूया बदाम, काजू आणि गोडंबी. तर यांना हलकंसं भाजून घेऊया, जेणेकरून ड्रायफ्रूट क्रिस्पी होईल आणि लाडू खायला खूपच चविष्ट लागतील.
पहा, ड्रायफ्रूट हलकेसे क्रिस्पी झालेले आहे. तर आपण यांचं तूप निथळून यांना एका प्लेटीत काढून घेऊया. आता परत कढईमध्ये आपण टाकूया कद्दू व खरबुजाचे बिया. तर यांना पण हलकंसं भाजून घेऊया. गॅसच्या फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. पहा, बिया ही छान तडतडली आहे. तर यांना प्लेटीत काढून घेऊया. सध्या हे खूप गरम आहे, तर यांना साईडला ठेवून देऊ. थंड झाल्यावर ग्राइंड करूया. आता परत त्याच कढईमध्ये आपण टाकूया खोबरं आणि खारीकची पावडर. तर यांना पण तुपात एक ते दोन मिनिटं हलकंसं भाजून घेऊया, जेणेकरून खोबरं आणि खारीकचं पण कच्चेपणा निघून जाईल. पहा, खोबरं आणि खारीक ही छान भाजल्या गेली आहे. तर याला एका ताटात काढून घेऊया. आता परत त्याच कढईमध्ये टाकूया दोन चमचे साजूक तूप आणि तूप तापल्यावर याच्यात टाकूया अर्धा कप म्हणजे शंभर ग्राम गव्हाचे पीठ. हे तेच पीठ आहे ज्याने आपण चपात्या करतो. गव्हाचं पीठ आपण फक्त लाडूला बाइंडिंग येण्यासाठी टाकत आहे. तुम्ही वाटल्यास तर शिंगाड्याचे पीठ पण वापरू शकता, पण गव्हाचे पीठ टाकल्याने हे लाडू खूपच हेल्दी बनेल. तर याला सतत हलवत राहत असून छान खमंग खरपूस भाजायचा आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे आणि पाच ते सात मिनिटं चांगलं सुगंध येईपर्यंत खमंग भाजायचं आहे. तर याला सतत हलवत राहत असून भाजायचं आहे. पिठाला भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच ते सात मिनिटंच लागतात. आपल्याला पिठाला एवढं भाजायचं आहे की पिठाचं कच्चेपण निघालं पाहिजे, म्हणून दाबून दाबून पिठाला छान खमंग खरपूस भाजायचं आहे. पहा, किती छान खमंग सुगंध येत आहे आणि पिठाचा रंगही तांबूस झालेला आहे. तर आपण याला एक मिनिट आणखीन भाजून घेऊया, जोपर्यंत हे मिश्रण तूप सोडत नाही. पहा, खव्यासारखं किती छान रंग आलेला आहे आणि पिठाने तूप सोडून दिलेलं आहे, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पिठाला पण त्याच ताटात काढून घेऊया. व पहा, इकडे आपले ड्रायफ्रूटही छान थंड झालेले आहे. तर आपण यांना ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर पूर्ण ड्रायफ्रूटला टाकून जाडसर ग्राइंड करून घेऊया. खूप जास्त बारीक करायचं नाही, नाहीतर काय होईल, ड्रायफ्रूटमधला ऑइल निघून जाणार, म्हणून मिक्सर बंद चालू करूनच ग्राइंड करायचं आहे. तर पहा, आपण ड्रायफ्रूटला असं जाडसर ग्राइंड करून घेतलं आहे. तर यांनाही ताटामध्ये काढून घेऊया.
आता याच्यात टाकूया डिंक, जे आपण तळून ठेवलं होतं ना, तर डिंकाला ग्राइंड करायची गरज नाही, कारण डिंक हातानेच बारीक होत आहे. तर सर्व साहित्यांना हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळे साहित्य एकजीव होतील व डिंकही छान बारीक होईल. तर पहा, आपण सगळे साहित्यांना व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतला आहे. आता छान सुगंध येण्यासाठी आपण याच्यात टाकूया एक चमचा वेलची पावडर व एक चमचा सुंठीचे पावडर, जेणेकरून लाडवात छान सुगंध येईल. तर सध्या याला साईडला ठेवून देऊ. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता पटकन आपण गुळाला मेल्ट करून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. तर याच्यात टाकूया दोन चमचे साजूक तूप आणि तूप तापल्यावर याच्यात टाकूया एक मोठी वाटी म्हणजे अडीचशे ग्रॅम कद्दूकस केलेला गूळ. कद्दूकस केलेला गूळ टाकल्याने गूळ लवकर मेल्ट होतो. आपल्याला गुळाला खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर काय होईल, गुळाचं कडक पाक तयार होईल आणि आपले लाडू बांधले जाणार नाही. आपल्याला गुळाला खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर काय होईल, गुळाचं कडक पाक तयार होईल आणि आपल्याला लाडू बांधायला प्रॉब्लेम होईल, लाडू बांधले जाणार नाही. म्हणून गुळाला फक्त मेल्ट करायचं आहे. पहा, गुळाचं किती छान रंग आलेला आहे आणि गुळही छान मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्ण गुळाचा पाक ताटात टाकूया. सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, तर पॅचुलाच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून पूर्ण मिश्रणाला एकजीव करून घेऊया. तर पहा, रेडी आहे आपलं मिश्रण लाडू बांधण्यासाठी. तर चला पटापट लाडू बांधूया. तर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्याला असं दाबून दाबून गोल करून लाडू बांधायचं. पहा किती छान आपला लाडू बनला आहे. मी तुम्हाला एक लाडू आणखीन बनवून दाखवते. तर याप्रमाणे आपण सारे लाडू बांधून घेऊया. तर पहा, आपण सारे लाडू बांधून घेतले आहे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. वाव, पहा आतून टेक्स्चर किती छान आलेला आहे, जे तोंडात टाकताच विरघळेल. तर थंडीच्या दिवसात तुम्ही हे लाडू नक्कीच बनवा आणि घरच्या सर्व लोकांना एक एक लाडू रोज खायला द्या. खरंच मित्रांनो, जर तुम्ही थंडीच्या दिवसात रोज हा एक एक लाडू खाल्ला ना, तर तुमचा सर्दी खोकला तर छुमंतर होईलच, सोबतच तुमची इम्युनिटीसुद्धा वाढेल, कारण हे लाडू खूपच हेल्थफुल आणि शक्तिवर्धक असतात.
तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी तर ते कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.